Hi everyone, welcome back to the YouTube channel America and much मोरच्या एका नवीन एपिसोडमध्ये मी डॉक्टर श्वेता तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मी आत्ता आली अमेरिकेतल्या best buy नावाच्या दुकानात. रोजच्या वापरात असणारे सगळे इलेक्ट्रॉनिक्स इथे मिळतात, जसं की मोबाईल असतील, हेडफोन असतील, लॅपटॉप असतील, त्याच्यानंतर घरात लागणाऱ्या काही इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, जसं की washing machine, T V, fridge यासुद्धा वस्तू इथे आहेत. इथे तुम्ही बघू शकता घड्याळांचे वेगवेगळे प्रकार आहेत. इथे इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या सोबत त्यांच्या किमती दिलेल्या आहेत आणि त्या किमतीच्या बाजूला बारकोड स्कॅनिंगसाठी म्हणून दिला आहे, तर तो बारकोड स्कॅन करून आपल्याला त्या वस्तूची किंमत तर कळेलच, सोबतच त्याच्यावरती जर का काही ऑफर सुरू असतील तर त्या त्या देखील आपल्याला पाहायला मिळतील. इथे सध्या काही अपडेटेड ॲपलचे व्हर्जन्स आलेले आहेत आयपॅड आणि लॅपटॉपसाठीचे, तर ते सुद्धा इथे डिस्प्लेसाठी त्यांनी ठेवलेत. अमेरिकेत वापरले जाणारे जगभरातले सगळे इलेक्ट्रॉनिक्सचे ब्रँड या दुकानात मिळतात. घरी आपल्याला प्लेस्टेशन बनवायचं असेल तर त्याच्यासाठी लागणाऱ्या वस्तू इथे आहेत. हे सगळं लॉन्ड्री इक्विपमेंट आहे. तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या वॉशिंग मशीन, ड्रायर मशीन आपल्याला पाहायला मिळतात. खूप साऱ्या व्हरायटीज इथे आहेत, वेगवेगळे कलर ऑप्शन आहेत. क्लिनिंगसाठी लागणाऱ्या मशीन्स इथे आहेत, फ्लोअर मॉप आहे, त्याच्यानंतर रोबोटचे वेगवेगळे प्रकार आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे टी व्हीचे ब्रँड्स इथे आहेत आणि नवीन आलेले मॉडेल इथे डिस्प्लेसाठी त्यांनी ठेवलेत.
घरात लागणाऱ्या सामानांच्या बरोबरीने इथे ऑफिससाठी लागणारं सामानसुद्धा मिळतं, जसं की प्रिंटर असेल, अमेझॉन इको असेल, वेगवेगळ्या प्रकारचे हेडफोन्स, मायक्रोफोन्स, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्टरचे ब्रँड, खूप साऱ्या वस्तू इथे आहेत. इथे वेगवेगळे फ्लोअर मॉप्स आहेत. इथे वेगवेगळे रोबोट आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्याचे वेगवेगळे ब्रँड्स आहेत, त्याच्या वेगवेगळ्या किमती आहेत त्याच्या त्याच्या फीचर्सनुसार. कॉफी बनवण्याचं मशीन इथे आहे आणि त्याचे वेगवेगळे ब्रँड्स, वेगवेगळे प्रकार इथे आहेत. मिक्सर, ज्युसर आणि ग्राइंडर अशा सगळ्या व्हरायटीज इथे आहेत. सगळ्यांचं कॉम्बो पण इथे अवेलेबल आहे. त्याच्यासाठीचे वेगवेगळे ब्रँड्स आहेत.
इन्स्टापॉटच्या बऱ्याचशा व्हरायटीज आहेत, वेगवेगळ्या साईजमध्ये, वेगवेगळ्या शेपमध्ये आणि वेगवेगळ्या ब्रँड्समध्ये हे इन्स्टापॉट इथे अवेलेबल आहे. इथे तुम्ही बघू शकता एअर फ्रायरच्या वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, सिंगल, डबल आणि बऱ्याचशा वेगवेगळ्या साईज आणि शेप्समध्ये एअर फ्रायर इथे अवेलेबल आहेत. त्याचबरोबरीने ओव्हनसुद्धा इथे ठेवलेत. किचनसाठी लागणाऱ्या वस्तूंचं एक वेगळं सेक्शन या दुकानाला आहे. अमेरिकन घरांना फ्रीज जेव्हा तुम्हाला बसवायचा असतो तर तेव्हा त्या घराच्या साईज आणि शेपनुसार तुम्ही तो इन्स्टॉल करू शकता. आणि इथे रेंटल अपार्टमेंट्सना सुद्धा त्यांचे त्यांचे सेपरेट त्या त्या घरासाठीचे असे फ्रीज दिलेले असतात. त्याच कारणाने इथे वेगवेगळ्या हाईट आणि साईज शेपचे वेगवेगळे असे फ्रीज आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि यानंतर अमेरिकन किचनचा सगळ्यात महत्त्वाचा भाग तो म्हणजे अमेरिकेतलं भांडी घासण्याचं मशीन म्हणजेच डिशवॉशर इथे वेगवेगळ्या ब्रँड्समध्ये अवेलेबल आहे. तर हे डिशवॉशर आतमधनं कसं असतं हे जर का तुम्हाला पाहायचं असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. याविषयीचा एक डिटेल व्लॉग मी आपल्या चॅनलवरती लवकरच घेऊन येईन.
वॉचेसच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत आणि त्याचे वेगवेगळे प्रकार इथे पाहायला मिळतात. वेगवेगळे ब्रँड्स आहेत, साईज आणि शेप्समध्ये ते अवेलेबल आहेत. तर फिटनेस बँड आणि स्मार्ट वॉचेस या देखील इथे एका वेगळ्या सेक्शनमध्ये ठेवलेल्या आहेत. त्याच्यावरती सध्या खूप छान ऑफर्स सुरू आहेत. गिफ्ट कार्डच्या स्वरूपात सुद्धा इथे इलेक्ट्रॉनिक वस्तू अवेलेबल आहेत. म्हणजे जर का तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर ते कार्ड तुम्ही गिफ्ट देऊ शकता आणि त्या किमतीचं आवडणारं इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट ते लोक इथे येऊन खरेदी करू शकतात. असा देखील ऑप्शन इथे आहे. माझं आवडणारं इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट म्हणजेच ड्रोन इथे अवेलेबल आहे आणि कंटेंट क्रिएटरसाठी लागणाऱ्या बऱ्याचशा वस्तू इथे आहेत.
अमेरिकेमध्ये घरं डेकोरेट करण्यासाठी म्हणून, आउटडोअरसाठी म्हणून काही लायटिंग वापरल्या जातात. तर ह्या लायटिंगच्या पण बऱ्याचशा वस्तू इथे मिळतात. लायटिंगच्या माळा असतील किंवा सोलारचे काही इक्विपमेंट असतील तर ते देखील इथे मिळतात. मी याआधी सांगितलं तसं प्रोजेक्टरच्या बऱ्याचशा व्हरायटीज इथे त्यांनी डिस्प्लेसाठी म्हणून ठेवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे साईज, शेप आणि ब्रँड्स अवेलेबल आहेत. रोजच्या वापरात लागणारे काही healthcare related electric equipment इथे आहेत, जसं की बी पी मीटर असेल किंवा वेट मशीन असेल किंवा अजून काही इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या की आपल्याला घरगुती वापरासाठी म्हणून हेल्थकेअर रिलेटेड अशा लागतात. तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत बाय बाय.